ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग पहिला या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील प्रकरण तिसरं, काय केले का केले स्वामींच्या शब्दात, याचा भाग तिसरा, 1985. स्वामी म्हणतात, माझ्याजवळ दुसरं कोणी तिसऱ्याबद्दल सांगायला लागलं तर त्यांना माहिती आहे की स्वामींना हे अजिबात आवडत नाही, त्यामुळे तसं कोणी माझ्याजवळ बोलत नाही. गुण सांगतील, दोष सांगणार नाहीत. माझ्याजवळ तर अजिबात सांगणार नाहीत. मजा आहे खरं म्हणजे. जीवन आनंदाचं आहे, आपणच ते चमत्कारिक करतो, नाहीतर जीवनात दुःख नाही कुठेही. परमेश्वरानं काय काय निर्माण केलंय ते बघितलं तर किती आनंद आहे. ती झाडं बघा, ते आकाश बघा, सूर्याचा उदय अस्त, नदी, सागराची भरती ओहोटी, पूर आला तर हजारो लोक बघायला जातात. खरं तर पाण्यात काय बघायचंय, पण निसर्गाचं एक रम्य स्वरूप आहे. मी खिडकीतून सकाळी बाहेर पाहतो, दोन पक्षी झाडावर बसलेले एकमेकांना प्रेमानं भेटतात, चोचीनं प्रेम व्यक्त करतात. किती आनंद निर्माण केला परमेश्वरानं. कसं राहावं हे परमेश्वराकडून शिकावं. किती शांत असतो निसर्ग पहा. निसर्गात गडबड गोंगाट काही नाही, त्याचं आपलं संथपणे चालू असतं सगळं काम. जगाची सगळी कामं निसर्ग करतो, पण कधी घाई गडबड कुठेही नाही, शांत चाललेलं आहे. ती शांती आपल्याला घ्यायला पाहिजे. भगवंतानी सगळं दिलेलं आहे, आपलं शरीर किती चांगलं केलेलं आहे, 60-60 वर्ष चांगलं चालतं. आता याचाही फायदा आपण करून घेतला नाही तर मग अशा दरिद्री माणसाला दुसरं काहीही नाही. 1985 साली स्वामींनी व्यक्त केलेले विचार असे आहेत. आम्ही कोणाला आपणहून दूर करू शकत नाही, हाकलून देऊ शकत नाही. रामकृष्णांकडे हृदय होता, अक्कलकोट स्वामींकडे सुंदराबाई होती. बहुतेक संतांकडे असं कोणी ना कोणी असतंच. अशी मंडळी संतांना अखंड व्याप करीत असतात. त्यांच्या रूपानं जणू परमेश्वरच त्यांची कसोटी बघत असतो. संत कुणाला जा म्हणत नाहीत, ते सर्व गोष्टी परमेश्वरावर सोपवतात. अशी मंडळी त्यांच्याच कर्माने जेव्हा दूर जातील तेव्हा जातील. मग संतांच्या मागचा व्याप कमी होतो. लोकांनाही संतांचं संतत्व लक्षात येतं. त्यानंतर त्यांचं कार्य निर्वेधपणे सुरू होतं. अनेकांना त्यांच्या शिकवणीचा लाभ होतो. पण प्रत्येक संताला या दिव्यातून जावंच लागतं. त्याखेरीज त्यांच्या संतत्वाची कसोटी लागत नाही. मला देखील 10-12 वर्ष अशा दिव्यातून पार पडावं लागलं. पण आता मात्र माझ्याभोवती जी साधक मंडळी आहेत ती अतिशय चांगली आहेत. त्या सर्वांचं माझ्यावर खरोखरीच प्रेम आहे. ती माझ्याकडून काही शिकण्याचा प्रयत्न करीत आहेत, साधना चांगली करत आहेत. मला त्याचा खूप आनंद आणि समाधान आहे. आता अजून पुढे स्वामी म्हणतात, स्वामी माधवनाथांनी जवळजवळ सगळ्या साधना हाताळलेल्या आहेत. ध्यान, नामस्मरण, चिंतन, मनन, पूजा, ज्ञानेश्वरीचा खोलवर अभ्यास हे सर्व स्वामींनी आधी आपल्या स्वतःच्या अंगात मुरवलं. भगवद्गीता 10व्या वर्षी हातात आली, पण ती सांगायला सुरुवात केली ती पुढे 38 वर्षांनी, म्हणजे 28 वर्ष त्यांचं भगवद्गीतेचं चिंतन झालं. तोपर्यंत त्यावर एक शब्द स्वामी बोलले नाहीत. टेनिस खेळत असताना मुखानं ते श्लोक पुटपुटत असत. कित्येक लोक विचारत, तुम्ही काय पुटपुटता? त्यावर मला आपला छंद आहे एवढंच ते म्हणत. पण मी भगवद्गीता ज्ञानेश्वरी वाचतो म्हणतो असं त्यांनी कधी सांगितलं नाही. हे जे वागण्याचं तंत्र आहे ते ज्याला मोठं व्हायचं असेल, कार्य करायचं असेल त्याला हे हवं. कठीण आहे लोका राजी राखणे, हे अगदी पक्कं लक्षात ठेवावं. आपण झिजल्याखेरीज हे कदापिही शक्य नाही. उगाच मोठेपणा कधी कुणाला प्राप्त होत नसतो, पण अशा पद्धतीनं जो मोठेपणा प्राप्त होतो तो दीर्घकाळ टिकतो. तो मग 25-30 वर्ष आणि पुढे आयुष्यभर टिकतो.
आता 3 डिसेंबर 1986 साली स्वामी असं म्हणाले होते, स्त्रियांच्या बाबतीत माझ्या अंतःकरणात अत्यंत करुणा किंवा दया दिसते. त्याचं कारण मी लहानपणापासून स्त्रियांचं दुःख बघितलेलं आहे. माझ्या मनावर लहानपणीच हा ठसा उमटला की स्त्रियांना पुरुषांपेक्षा जास्त दुःख आहे. विशेषतः सुशिक्षित स्त्रियांना जास्त दुःख आहे. मी पुण्याला आल्यापासून म्हणजे गेली 40 वर्ष पाहतोय, आमच्या शेजारी एक भगिनी 23-24 वर्षांची असेल. तिचा नवरा तिला पोत्यात घालून लाथेनं मारत असे. ती सुशिक्षित होती, चांगली होती. तेव्हापासून ते अगदी आत्तापर्यंत. अनेक भगिनी सांगतात, माझे यजमान सगळे चांगले आहेत, पण दारू विलक्षण पितात, झिंगून येतात, वाटेल ते बोलतात, वागतात. आता त्यांच्या मुलांनी काय करावं? मुलांवर किती विपरीत संस्कार होतात. अशी स्त्रियांची दुःख पाहून माझ्या मनात येऊ लागलं की यांची दुःख जर आपल्याला हलकी करता आली तर हवंय. आणि त्यांची दुःख हलकी करायची म्हणजे त्यांना परमार्थ मार्ग दाखवायचा. परमार्थ विचाराखेरीज दुःख हलकं होणं शक्य नाही. इतर काही करून दुःख हलकं होणार नाही, कारण त्यांच्या यजमानांची दारू, वेडेवाकडे आचार सुटणार नाहीत, रागावणं मारणं थांबणार नाही. तेव्हा आपण आता त्यांना अशा पद्धतीनं मार्गदर्शन करावं की ज्यामुळे त्यांच्या मनातून संसाराविषयी हा संसार माझा आहे हा भावच मुळी नष्ट होईल. हा आपला संसार नसून परमेश्वराचा संसार आहे. परमेश्वर ठेवील तसं राहायचं. आपण ध्यानधारणा नामस्मरण करून मोकळं होऊन जायचं. असा भाव आणि बोध बहुधा इथं येणाऱ्या सगळ्या मंडळींच्यावर ठसवला जातो. त्याचा परिणाम असा होतो की पुष्कळ वेळा संसाराकडे त्यांचं दुर्लक्ष होतं आणि त्याचाही राग त्यांच्या पतींना येऊन समज गैरसमज होतात. त्याला आम्ही जुमानीत नाही. मुख्य गोष्ट त्या स्त्रिया दुःखमुक्त होतात हे आम्ही डोळ्यांनी पाहतोय. एवढं झालं की स्त्रियांच्या बाबतीत माझं काम झालं. माझा हा पहिल्यापासूनचा विचार आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.